नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव सुला. आज मी तुम्हाला माझीच कथा सांगणार आहे आणि माझ्या लाडक्या दाजींची. खूप वर्षानंतर मी माझ्या मामाच्या गावी गेले होते आणि आता लग्न वगैरे झालं होतं, मात्र बरेच वर्ष तिकडे जाणं काही झालंच नाही. एकदा जाऊन भेटूनच यावं असं म्हणत जड पावलाने मी तिकडे चालले होते. माझ्या दाजींचं पण लग्न होऊन खूपच वर्ष झाली होती. मात्र ज्यावेळेस मी गेले त्यावेळेस ते एकटेच होते. ते म्हटले, घरातले सगळे रानामध्येच आता असतात, मी इकडे गावाकडे असतो. मी म्हटलं, का हो? त्यावेळेस त्यांनी काही सांगितलं नाही. मात्र रात्री तू इथेच थांब आणि सकाळी जाऊ आपण रानामध्ये, सगळ्यांशी भेट पण होईल असं ते मला म्हटले. ते असे का म्हटले हे माहीत नाही. मात्र त्या रात्री त्या दाजींनी थंडीमध्ये काय काय केलं तीच कथा आज तुम्हाला मी सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुला, अर्थात सुलोचना, पण सगळे मला सुलेच म्हणायचे. झालं असं, आम्ही गावाकडे आधी राहायला होतो, त्यामुळे गावाकडच्या इथली सगळं मला माहीत असायचं. त्याच्यात कधीकधी आम्ही मामाच्या गावीला गेलो की चांगलं महिनाभर तिकडेच राहायचो. त्यामुळे माझी दाजी म्हणजे मामाचा मुलगा वगैरे आमच्यात चांगलं जमायचं. आम्ही खूपच दिवस सोबत राहिलो. नंतर जसजसं वय वाढत गेलं तसतसं नाती पण लांब होत गेली आणि सगळे आपल्यापासून दूर होत गेले. त्याच्यातच काही वर्षातच माझं लग्न वगैरे झालं आणि लग्न झालं असल्यामुळे काही वेळच भेटला नाही कधी. सुरुवातीला मी आधी यायचे, मात्र लग्नाला चांगलेच 10 वर्ष झाले आणि माझ्या दाजींच्या लग्नाला पण गेले नाही. त्याचं नाव मनोज होतं. त्यामुळे मामा चांगलाच रागाला गेला होता. तुला एवढासुद्धा वेळ भेटत नाही का गं? कितीदा तुला सांगितलं की एकदा तरी ये भेटून जा, तुझ्यासाठी आम्ही आहे का नाही काय माहीत, असं ते मला म्हणत होते. मात्र माझं सासरचे घरचे एवढं मला समजून घ्यायचे नाही आणि कुठे जरी माहेरला जरी जायचं म्हटलं तरी एका रात्रीत लगेच माघारी यायचं. मात्र आता काही वर्षानंतर सगळं बदललं आणि माझ्या हातातच सगळा घराचा कारभार आला. त्यामुळे मला आता कोणी थांबवणार नव्हतं. मग मी विचार केला की खूप वर्ष झालं आपल्या लोकांना भेटून, आता जाऊन त्यांची गाठ वगैरे घेऊन यावं.
खूप वर्ष झालं होतं. आता माझ्यामध्ये खूपच वेगळा आणि कमालीचा बदल झाला होता. त्यामुळे मी पण विचार केला की जावं, खूप दिवस झालं त्यांना काही पाहिलं नव्हतं, कसे असतील ते आणि आता केवढे झाले असतील, सगळे बदलले असतील, डोक्याचे केससुद्धा पांढरे झाले असतील, मला ओळखतील की नाही हे पण माहीत नाही, असे असंख्य विचार माझ्या डोक्यामध्ये येत होते. आणि त्यांना सगळ्यांना भेटण्याची एक मनामध्ये आतुरता पण चांगलीच दाटून आली होती. कधी एकदा जाते आणि आपल्या लोकात मिसळते असंच मला झालं होतं. मग मी जायला निघाले. ते थंडीचे दिवस होते, त्यामुळे मी विचार केला की सकाळी लवकरच जायचं. मात्र घरातलं उरकूस तर सगळ्यांना काही ना काही घ्यायचं असं ठरलं. घरी माझ्या आता शेतीवाडी होती आणि इथून खूपच म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये मला दिले होतं. त्यामुळे माझ्याकडे नंबर पण नव्हता आधीच सांगायला, त्यांना बोलायला. त्यामुळे मग मी म्हटलं की डायरेक्ट जायचं आणि खूप मोठं असं सरप्राईज माझ्या दाजींना, मामाला वगैरे द्यायचं. म्हणून मी येत होते आणि जसं जसं रस्ता उरकत होता तसतसं मनात आठवणीचा एक मोठाच डोंगर साचला होता आणि कधी हा डोंगर पार करून जाते असंच झालं होतं. माझ्या डोळ्यात आस लागली होती आणि ते दिवस आठवले. एकदा माझ्या दाजींनी मला बोलून दाखवलं होतं की मला तू खूपच आवडते आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मात्र माझ्या घरच्यांनी नाही ऐकलं आणि 10-15 दिवस माझं लग्न दुसरीकडे जमवून टाकलं आणि जास्त करून त्यांना एवढे काही बोलले पण नाही. घरातले माझे रागवले आणि नंतर त्यांच्या दारात जायचं नाही का तर लग्नाला बोलवले होतं. त्यांचं पण म्हणणं बरोबरच होतं, कारण की माझ्या मामा एवढा काही आमच्या घरी येत नसायचा आणि आईला वगैरे बोलत नसायचा. त्याच्यातच जमिनीमधून आईला बेदखल केलं आणि काही विचारलं पण नाही. असंही आई म्हणत होती, मला काहीसुद्धा नको तुझं. मात्र ऐनवेळी भांडण काढून मामीने सगळ्यांशीच नातं तोडलं आणि त्यामुळेच घरचे त्यांच्यावर खूपच रागवले होते. मी माझ्या माहेरी पण सांगितलं नव्हतं की मामाकडे जाणार आहे, दाजींना वगैरे भेटणार आहे. आता ते सगळेच म्हातारे झाले असतील. त्यावेळेस मग मी निघाले. दाजींना तर खूप दिवस झालं भेटलेच नव्हते. त्याच्यासोबत लग्न झालं असतं तर घरातले नाराज झाले असते. पळून जायचा निर्णय पण घेतला, मात्र एवढी काही हिंमत झाली नव्हती. मात्र कसा कसा हळूहळू रस्ता उरकत गेला आणि शेवटी मी गावाला आले होते. आधीसारखं बदललं होतं. गाव कुठे, जणू काही शहरच झालं होतं. असंच सगळीकडे मला दिसत होतं. थंडीचे दिवस होते. आता संध्याकाळचे 7-8 वाजले. मी रस्ता शोधत बरोबर त्यांच्या घरी आले. घराचा दरवाजा लावलेला. मी दरवाजा वाजवला आणि समोरून एक दाढी वगैरे वाढलेला, अगदी धिप्पाड आणि मोठा असा व्यक्ती होता. त्यावेळेस मी त्याला बरोबर ओळखलं. म्हटलं, मनोज तू आहेस का? त्यावेळेस तो मला म्हटला की तू साळू. त्यावेळेस त्याने बरोबर मला ओळखलं. त्यावेळेस कशी आहेस तू, खूप दिवसातून आली. आणि त्यावेळेस मी म्हटलं की इथंच बोलणार आहे का घरात वगैरे मला घेणार आहे? त्यावेळेस तो म्हटला ये ये. आणि मी बसले सोफ्यावर. त्याने जाऊन पाणी आणलं. खूप दिवसातून दिसली गं, कुठे असतेस आणि काय विसरली का आम्हाला एवढ्यात आता? त्यावेळेस मी म्हटलं नाही रे, तुमची सगळ्यांची खूप आठवण येते, म्हणूनच तुम्हाला भेटायला खूप दिवसातून. तुला तर माहीत आहे माझे सासरचे लोक कसे आहेत. त्यावेळेस तो म्हटला बरं जाऊ दे, मग कशी आहेस, जेवण वगैरे तर नसेल केलं, थांब मी पाहतो काय. मी म्हटलं अरे बस, जेवायचं काय नंतर होईल. आम्ही मग खूप बोललो, इकडचे तिकडचे विषय चांगलेच रंगत गेले. आणि मी म्हटलं घरातली इतर लोक कुठे गेली? त्यावेळेस तो म्हटला सगळे शेताकडे गेलेत, मी एकटाच घरी आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे, आणि तुझं लग्न वगैरे झालं ना, मग बायको वगैरे? त्यावेळेस तो मात्र काहीच बोलला नाही. मी म्हटलं अरे बोल ना, काय झालं? त्यावेळेस तो म्हटला की माझं आणि तिचं पटायचं नाही, घरच्यांनी तुझं लग्न झाल्यावर 8 दिवसातच माझं लग्न लावून दिलं, मला विचारलं पण नाही मुलगी पसंत आहे का नाही, आणि अचानक लग्न झालं, त्यामुळे आमच्या दोघांमध्ये सारखेच वाद व्हायचे आणि भांडण व्हायचे. शेवटी ती तिच्या माहेरी निघून गेली आणि मी इथे एकटंच राहिलो. खूप वर्ष झालं मी एकटाच असतो. हे ऐकून मला खूपच वाईट वाटलं. त्यावेळेस मग काय आमचे विषय रंगत गेले आणि मी म्हटलं की मला पण तू खूपच आवडायचा, अजूनसुद्धा मला तू आवडतो, मात्र आता सगळंच बदललं आहे. त्यावेळेस त्याने त्याचा हात माझ्या हातावर घेतला आणि म्हटला की असू दे, तू सुखी आहे ना, बस मला एवढं काहीच नाही पाहिजे. मी म्हटलं घरातले मग सकाळीच येणार आहेत का? तो म्हटला हो. तर मी म्हटलं मग त्यांना कसं भेटायचं? तो म्हटला आपल्याला सकाळी जावं लागेल, कारण की गाडी घेऊन ते सगळे गेले आहेत. आता शेत तर तुला माहीत आहे किती लांब आहे आणि रात्रीची वेळ आहे, तो आज इथेच आराम कर आणि सकाळ जा. मी म्हटलं हो. आम्ही दोघं जवळ बसलो होतो. मी पाहिलं की तो हातच सोडत नव्हता. मात्र मी पण त्याचा हात जवळ घेतला आणि त्याच्याजवळ गेले. तो मला आता प्रेम करत होता. मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होती. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी होती. जे इतक्या दिवसाचं राहिलं तेच आज पूर्ण करून घ्यायचं असं मी म्हटलं. मी म्हटलं दाजी, मी आजच्या दिवस फक्त तुझे आहे, तुला जे काही सुख घ्यायचं ते घे आणि मला थांबू नको. मी पण जवळ घेतलं आणि वेगवेगळ्या पद्धतीत तिला देऊ लागलो ना सुख.
दिला बसून आणि माझी करण्याची पद्धत पाहून तिला खूपच आवडली. गेले कित्येक वर्ष झालं मी ह्याच्यासाठी तरसत होते. त्यावेळेस तो म्हटला, हो, मी पण कितीतरी दिवस झालं तुला मिठीत घ्यावं म्हणून माझं मन कासावीस करत होतं. आज तू भेटली. त्या दिवशी रात्रभर माझ्या दाजीनी मला वेगवेगळ्या पद्धतीत सुख दिलं. जरी आमचं आता लग्न झालं नसलं तरी एका रात्रीसाठी का होईना मी त्याच्या बायकोसारखीच होते. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.